तर जय शिवराय मित्रांनो, आपण काय आज लेटच उठलो होतो, त्यामुळे काय मशीनची थोडी क्लिनिंग केली आणि आपल्याला काम नव्हतं काय, त्यामुळे मशीन वॉश बिश करून निवांत रिलॅक्स बसलो होतो. त्यानंतर काय थोडं पाणी मारलं मशीनवरती, चारी बाजूकडून थोडा धुरळा झाला होता, त्यामुळे पाणी मारलं. ह्या जरांगे पाटलाच्या फोटोवरती बी पाणी मारलं. आपल्या ह्या ब्लॅक घोड्यावर हा जरांगे पाटलाचा फोटो कसा दिसतो तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काय नंतर काय निवांतच होतो. मग नंतर आंघोळ वगैरे करून आपण निवांत मेकअप केला, शर्ट वगैरे लेवला, निवांत आपण तेलगण केले निवांत. मग नंतर 770 हे मशीन थोडं चालवलं, मुरुम लोड करायचा होता, त्यानंतर साफसफाई करायची होती खड्ड्याची, ते केलं. तर नमस्कार. तर आज जायचं होतं आम्हाला गावाकडे, कामाचं काय नियोजन नसल्यामुळे आमचे काका म्हणले चला गावाकडे जाऊन येऊ सकाळी. तर बॅग वगैरे पॅक करून आम्ही निघालो होतो बघा गावाकडे. हा बघा आपला ब्लॅक घोडा कसा दिसतो हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आलो बघा लामजनामध्ये, तिथून काय शिवाजी महाराजाचं स्मारकाचं दर्शन घेऊन निघालो औशाला. काका म्हणले जाऊ निवांत, एवढे काय टेन्शन घ्यायचं नाही. शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे दर्शन घेतलं आणि निघालो. आणि तुम्हाला एक माहीत पण असेल की हा महाराष्ट्रातील सर्वात उंच मूर्ती आहे. तरी जय शिवराय. तर आलो बघा औशामध्ये. औशामध्ये आल्यानंतर आपण आलो तुळजापूर मोडला. तिथून आलो, हा बोर्ड वाचला, छानच ह्याच्यात लिहिलं होतं, पण तुळजापूरला जाण्याचा मार्गच लिहिला नव्हता. त्यानंतर काका म्हणले चल आपल्याला आपल्या ट्रॉलीसाठी टायर आणायचा आहे, आपलं टायर फुटलं आहे. मग चला म्हणलं आपण टायर बघू म्हणलं. तिथून निघालो बघा टायर घेण्यासाठी. मग काय टायर घेतलं आणि गाडीवर जात होतो, त्यामुळे व्हिडिओ काय काढत.